मसाला दूध तर आपण प्रत्येक वेळेला बनवतो, पण बऱ्याचदा असं होतं किती बनवायचं, किती जणांना पुरेल, यामध्ये मसाले किती घालायचे याचा अंदाज येत नाही. चला तर मग बघूया मसाला दूध कसे बनवायचे. तर लागणारे साहित्य बघूया. 2 तास भिजवलेले ड्रायफ्रूट, गुलाबाच्या पाकळ्या, वेलची पूड, साखर, चॉप केलेले ड्रायफ्रूट आणि अखंड ड्रायफ्रूट. दूध मी इथे 1 लिटर घेतलेले आहे, तेही फुल फॅट. शक्यतो यासाठी म्हशीचं दूध वापरायचं. दूध मी गरम करायला ठेवलेले आहे. दूध सतत ढवळत राहायचं. दूध गरम होतंय तोपर्यंत आपण मसाला तयार करायला घेऊया. त्यासाठी एका पॅनमध्ये बदाम, काजू, पिस्ते आणि एक जायफळाचा तुकडा एवढं घेऊन रोस्ट करून घ्या. त्यानंतर ते गार होण्यासाठी ठेवा. गार झालेले ड्रायफ्रूट मिक्सरला बारीक करून घ्या. तयार झालेला मसाला वाटीत काढून घ्या. हा मसाला साधारणतः 4 चमचे झालेला आहे. चला तर आपण दूध किती आटले आहे ते बघूयात. दूध सारखे ढवळत राहा, नाहीतर खाली लागण्याची शक्यता असते. यासाठी नॉनस्टिक कढई वापरणे चांगले. नॉनस्टिकमुळे दूध खाली चिकटण्याची पण शक्यता राहत नाही. आता तुम्ही पाहूच शकता की दुधाला एक चांगली उकळी आलेली आहे. दुधाचा थिकनेस पण वाढत चाललेला आहे. या दुधाचा थिकनेस आणि थोडा वाढवण्यासाठी आपण एक पेस्ट बनवून घेणार आहोत. यासाठी काही बदाम, काजू मी भिजवून घेतलेले आहेत, साधारणतः 2 तास. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये यामध्ये थोडंसं दूध किंवा पाणी घालून एकदम त्याची फाईन पेस्ट तयार करून घ्यायची. इथे मी पेस्ट बनवण्यासाठी भिजत घातलेल्या ड्रायफ्रूटचेच पाणी वापरलेले आहे. तयार पेस्ट एका छोट्या वाटीत काढून घ्यावी. आता इथे आपला मसाले दूध बनवायचा सगळा मसाला तयार झालेला आहे. दुधालाही चांगली उकळी आलेली आहे. दूध सतत ढवळत राहा, कारण जेवढं दूध जास्त आटवाल तेवढं चविष्ट लागेल, कारण आपण त्यात मिल्क पावडर मिक्स केलेली नाही. आता तुम्ही बघू शकता की दूध घट्टसर होत आलेलं आहे. आता यात साखर घालून घ्या. शक्यतो साखर शेवटी घालावी, नाहीतर दूध आटायला वेळ लागतो. साखर टाकून झाल्यावरही सतत ढवळत राहा.
सतत ढवळल्याने दूध पटकन आटते.
इथे तुम्ही पाहू शकता साखर घातल्या घातल्या दूध थोडे पातळ दिसायला लागलेले आहे. आता दूध पूर्णपणे आटलेले आहे. यामध्ये तयार केलेली पेस्ट घालायची, ज्यामुळे दूध लवकर घट्ट होतं आणि चवीलाही खूप छान लागतं. आता नीट ढवळून घेऊन मिश्रणाला एक उकळी येऊ द्यावी. आता त्यात तयार केलेला मसाला घाला व नीट ढवळा. इथे मी चारोळी घातलेली नाही आहे, तुम्हाला आवडत असल्यास घालू शकता. आता त्यात चॉप केलेले ड्रायफ्रूट घाला. केशर मिश्रित दूध घाला, त्याने रंग छान येतो. मसाले दूध तयार होत आलेले आहे. त्यात वरून वेलची पावडर घाला व त्यानंतर नीट मिक्स करा. वेलची पावडर लवकर घातल्यास त्याचा वास उडतो, म्हणून शेवटी घालावी. सजावटीसाठी वरून गुलाब पाकळ्या घातलेल्या आहेत. आता इथे मसाल्यांचा सुंदर सुवास येत आहे. केशरमुळे त्याचा रंगही अधिक सुंदर दिसत आहे.
तर असे मलाईदार क्रीमी दूध कोणाला आवडणार नाही? आपल्या 1 लिटर दुधापासून 10 ते 12 कप मसाले दूध तयार झालेले आहे. गरमागरम मसाले दूध कपमध्ये घालून वरून ड्रायफ्रूट, केशर, गुलाब पाकळ्या घालून सजवा. अगदी कोणालाही आवडेल असे गरमागरम मसाला दूध तयार. माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि काही प्रश्न असल्यास कमेंट करा. धन्यवाद.